महायुतीचे सरकार येताच महिलांना मिळणार रुपये एकवीसशे दरमहा. तर लाडक्या बहिणींनो, बातमी काय आहे तर ती सविस्तर बघूया. विधानसभा निवडणूक अगदी तोंडावर आली असून विविध माध्यम समूहांनी निवडणूक विषयक आपले अंदाज व्यक्त केले आहेत. विविध अंदाजानुसार महाराष्ट्रात पुन्हा महायुतीचे सरकार सत्तेत येण्याची दाट शक्यता असल्याचा दावाही करण्यात आलेला आहे. महायुतीचे सरकार आल्यास महिलांच्या खात्यात दर महिन्याला एकवीसशे रुपये आणि शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार आहे. महायुती सरकार सत्तेत येणार असल्याच्या भाकितामुळे शेतकरी आणि महिला वर्गामध्ये समाधानाची आणि आनंदाची भावना दिसून येत आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला माहित आहे की महायुतीने जुलैपासून मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana महाराष्ट्र राज्यामध्ये आणली आणि त्यानुसार लाडक्या बहिणींना दर महिन्याला पंधराशे रुपये देण्याचे ठरवले आणि त्यानुसार त्यांनी आपली वचनपूर्तीही केली आणि जवळपास पाच महिन्याचे साडेसात हजार रुपये लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा सुद्धा केलेले आहे. आणि त्यानुसार आता विधानसभेच्या निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी घोषणा पण केलेली होती की जर महायुती सत्तेत आली तर लाडक्या बहिणींचे हे पैसे पंधराशे वरून एकवीसशे करण्यात येतील आणि त्यानुसार आश्वासनही त्यांनी दिलेले आपल्याला दिसून येईल. महायुती सत्तेस आल्यास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मिळणारी रक्कम पंधराशे वरून एकवीसशे रुपये करू असे आश्वासन महायुतीच्या जाहीरनाम्यात देण्यात आलेले आहे. दिलेली आश्वासने पूर्ण करण्याकडे महायुतीचा भर असल्यामुळे सरकार आल्यानंतर लाभार्थी महिलांच्या खात्यात दरमहा एकवीसशे रुपये जमा होतील अशी आशाही लाभार्थ्यांना आहे. यावर्षी लाडकी बहीण योजनेसाठी सरकारने तब्बल सेहेचाळीस हजार कोटी रुपयाची तरतूद अर्थसंकल्पात केली. या संदर्भात अनेकदा महायुतीच्या नेत्यांनी जाहीर सांगितले आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट होती की महायुतीचे जर सरकार सत्तेत पुन्हा आलं तर लगेच आपल्या खात्यावर दर महिन्याला एकवीसशे रुपये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात जमा केले जाणार आहे. तर लाडक्या बहिणींनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.